तुम्ही मागे मला एक सांगितलं होतं, की रामेश्वरमच्या आसपास तुम्ही कुठेतरी एका अ, एका आयलँडवर गेले होता जिथे कोणीच नसतं <chuckles> असं. तर असे भारतातले पण काही अ, तुमच्या अनुभवातले गोष्टी असतील तरी सांगा.
हो, आ- म्हणून म्हटलं, की अनुभवासाठी जायला पाहिजे. आपण ना अ, मग ते अमकं बघितलं का?
हो.
मग ते खूप फेमस आहे का? किंवा आपण अ, त्याचे रिव्ह्यूज काय आहेत?
हो.
वगैरे बघतो. काय होईल? वाईट होऊन-होऊन किती होईल? म्हणजे मला ना कधी-कधी रेस्टॉरंटचे रिव्ह्यूज बघून रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाणं पण नाही आयु- एवढ्या मोठ्या आयुष्यातल्या एका दिवसातलं एक जेवण आहे. समोर येणाऱ्या रेस्टॉरंटमध्ये जा ना. किती वाईट निघून-निघून निघणार आहे? पण कदाचित खूप चांगलं पण निघू शकेल.
हो.
कदाचित तो तुमचा स्वतःचा exclusive वेगळा अनुभव असू शकेल.
बरोबर.
त्यामुळे ते सतत कोणाचा तरी आधार घेऊन करणं, त्याच्यापेक्षा समोर येईल तसं-तसं करत जाणं आणि अशा छोट्या-छोट्या जागा आपल्या इथे सुद्धा पुष्कळ आहेत.
हो.
भारतामध्ये काय होतं आपण आपल्याला स्वतःची गाडी करून फिरणं परवडू शकतं.
हो.
मग तसं जर गेलो ना, तर तर कुठेही थांबता येतं छोट्याशा गावामध्ये.
<chuckles> बरोबर.
एखादा छान छोटासा समुद्रकिनारा दिसला, थांबलो, देऊळ दिसलं, थांबलं, नदीकिनारी थांबलो. अशा खूप सुंदर जागा आपल्याला दिसतात.
बरोबर. हो. पूर्वीच्या काळी नदीच्या का- काठावरती किंवा शेतात बसूनच अ, हॉटेलमध्ये जेवणाची स- पद्धत नव्हती.
हो, सव- हे पण नव्हती, पद्धतच नव्हती.
<chuckles>